खामगावमधील घाटपुरी येथील श्री जय जगदंबा माता संस्थान येथे आयोजित या भूमिपूजन समारंभास केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तथा आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, अयोध्येचे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, संस्थानाचे अध्यक्ष पंकज केला, उपाध्यक्ष कृष्णकुमार भट्टड, संस्थानचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रथम श्री जगदंबा मातेचे दर्शन घेऊन पूजन केले. तसेच जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नवीन वास्तूचे भूमिपूजन करून कोनशिलेचे अनावरण केले. यावेळी संस्थानाच्या वतीने मुख्यमंत्र्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांनी वारकरी संप्रदायांशी संवाद साधला. Bureau report, the Sting Operation News, Buldhana.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.